नदी तीरावर गाव छोटा, गावात जायला पाऊल वाटा. गावात घुसले वेशीतून, ब्राह्मण आले काशीतून. ब्राह्मणांनी जुळवले 36 गुण, साखरपुड्यात मिळाली प्रेमाची खूण. प्रेमाची खूण काय अंगठी, अंगठीत चमकतो हिरा. नवरदेवाच्या फेट्याला रेशमाचा तुरा. नवरदेव दिसतो शोभून खरा. दुपारचे वाजले 12, जमला परिवार सारा. आता नीट अंतरपाट धरा, अक्षदा पडती भराभरा. पाहुणे मंडळी भोजन करा. आई वडिलांच्या अश्रूच्या धारा, बिदाईला जमला गाव सारा. 2 दिवसाचा लग्नाचा खेळ, आयुष्यभराची घातली मेळ. आई वडिलांवर दुखाची वेळ, नवरदेवाचा आनंद खरा. माहेरी वाहे दुखाचा झरा, सर्व निघाले आपल्या घरा. गालातल्या गालात नवरदेव हसले, मला घेऊन गाडीत बसले. पहिले पाऊल टाकले दारात, संध्याकाळी आहे लग्नाची वरात. छोटेसे देवघर आहे घरात, पूजा करते देवाची लावून फुलवात. पतिदेवाचे नाव घेते, असू दे सात जन्माची साथ.